नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महायुतीचं सरकार, या सरकारमध्ये नेमकं काय चालू आहे हे कळायला मार्ग नाही. कोणाचा पायपोस कोणामध्ये नाही आणि जे भानगडी समोर येत आहेत त्यावरून सरकारमध्ये चाललंय काय नेमका हा प्रश्न उपस्थित झाला आहे. कारण कोणाच कोणावरच कोणाचा वचक नाही असं दिसत आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने निर्णय करतायत. चार दिवस त्याच्यावर वादळ होत आहे पण मग पुढे दिसून जात आहे. आता एक फार भयंकर भानगड उजेडात आली आहे. म्हणजे गृहराज्यमंत्री योगेश कदम, योगेश कदम हे रामदास कदम यांचे सुपुत्र गृहराज्यमंत्री आहेत. ते सध्या अडचणीत आलेले आहेत. योगेश कदम हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आहेत. ते यासाठी निवडून आले अडचणीत आहेत की त्यांनी एक फार मोठी भयंकर गोष्ट करून ठेवली. म्हणजे म्हणजे वादग्रस्त म्हणजे परवाना देण्यासाठी लेखी प्रचंड अडचणीत आले आहेत. आता काय हे भानगड, हे कुख्यात गुंड निलेश परवळ, निलेश पायवळ, हा निलेश घायवळ, घायवळ आडनाव थोडं घायवळ, हा निलेश घायवळ हा कुख्यात गुंड आहे. कोथरूड गोळीबार प्रकरणातील आरोपी आहे तो. हा निलेश घायवळ सध्या फरार आहे, विदेशात पळून गेला आहे तो, त्याचा विषय नाही. त्याचा त्याचा भाऊ, या निलेशचा भाऊ सध्या चर्चेत आहे. निलेशचा भाऊ सचिन, सचिन घायवळ, या सचिन घायवळला बंदुकीचं लायसन दिलं आहे.
एकनाथ शिंदेचे लाडके गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी. आता योगेश कदम यांनी ज्यांना लायसन दिलं आहे, शिफारस केली आहे, ते सचिन घायवळ हे वाद वाद आहेत, त्यांच्यावर नाही, पण जे काही गुन्हे होते ते कोर्टाने दोष त्यांना मुक्तता केली, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हे नाहीत हे स्पष्ट आहे. परंतु त्यांना बंदुकीचं लायसन देऊ नका, सचिन घायवळ यांना बंदुकीचं लायसन देऊ अशी शिफारस योगेश कदम यांनी आपल्या अधिकारात द्या म्हणून लायसन. त्यामुळे योगेश कदम हे प्रचंड अडचणीत आले आहेत. त्यांचा मोठा भाऊ तो विदेशात फरार आहे आणि असं सुरू आहे. त्यामुळे विरोधकांना हे आयतं हत्यार मिळालं आहे, तर आयता कोलीत हाती लागलाय. त्यामुळे अनिल परब शिवसेना ठाकरे गटाचे नेते यांच्यापासून त्यांच्या योगेश कदम यांच्या मागे लागले, हात धुवून मागे लागले. अनिल परब यांनी तर योगेश कदम यांना मंत्रिमंडळातून हाकला अशी मागणी केली आहे. म्हणजे योगेश कदम ते प्रचंड अडचणीत आहेत. अनिल परब यांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली आहे, त्यांचा राजीनामा मागितला आहे. परंतु योगेश कदम यांनी हे सारे आरोप फेटाळून लावले आहेत. योगेश कदम म्हणतात की माझ्यावर ज्यांना आरोप ज्यांनी आरोप केले त्या आरोप करणाऱ्यांना माहीत नाही किंवा माहीत असेल की बंदुकीचं लायसन देण्याचा आदेश हे पोलीस आयुक्तांचा सहीने निघतो, याला लायसन द्या असा आदेश जो निघतो तो पोलीस आयुक्तांच्या सहीने निघतो. योगेश कदम म्हणतात की ज्याच्यावरून वादळ सुरू आहे, ज्याच्यावरून आरोप होत आहेत वगैरे, तो माणूस पंधरा वर्ष वीस वर्षापूर्वी त्याच्यावर गुन्हे होते, पंधरा वीस वर्षापूर्वी, पण कोर्टाने त्यांना निर्दोष मुक्तता केली आहे. गेल्या दहा वर्षात सचिन घायवळ याच्यावर एकही गुन्हा नाही. हे लक्षात घेऊन माझ्याकडे जेव्हा हे प्रकरण आलं तेव्हा मी मंजुरी दिली. दहा वर्षात त्याच्यावर एकही गुन्हा नाही.
आता त्याच्यावरून सर्व आता हे वादळ सुरू आहे. म्हणजे विरोधकांना हा ही जो खुलासा आहे, जो हा युक्तिवाद आहे योगेश कदम यांचा की दहा वर्षात त्याच्यावर गुन्हा नाही, कोणताही गुन्हा नाही त्याच्यावर. त्यामुळे एकंदरीतच हे प्रकरण सर्व अडचण सुरू झालं आहे. शेवटी प्रश्न हा आहे की आदेश दिला कोणी? आणि योगेश कदम गृहराज्यमंत्री आहेत, म्हणजे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. यांनी देवेंद्र फडणवीस यांना विचारलं होतं का योगेश कदम यांनी? कारण त्यांच्या खात्याचे बॉस शेवटी फायनल बॉस देवेंद्र फडणवीस. पण देवेंद्र फडणवीसांना विचारलेलं दिसत नाही, कारण योगेश कदम यांनी त्यांचं नाव घेतलेलं नाही. मग योगेश कदम यांनी एवढं मोठं पाऊल टाकलं कसं? म्हणजे योगेश कदम यांचे वडील रामदास कदम हे आमदार आहेत, नेते राहिले आहेत. रामदास कदम म्हणतात की विधिमंडळातल्या विधिमंडळातल्या अधिकार पदावरील एका व्यक्तीच्या सांगण्यावरून योगेश कदम यांनी तो निर्णय घेतला आहे. म्हणजे मोठं स्टेटमेंट आहे की विधिमंडळातला अधि अधिकारी आहे, अधिकार पदावरचा माणूस आहे, त्या व्यक्तीच्या सांगण्या योगेश यांनी हा निर्णय घेतला की लायसन्स देऊन देऊन टाका. रामदास कदम म्हणतात की त्या व्यक्ती व्यक्तीचं नाव मी मुख्यमंत्र्याकडे पाठवलं आहे. एकूणच हे प्रकरण अधिक रहस्यमय होत चाललेलं आहे की या लोकांना असा काय म्हणजे इंटरेस्ट आहे की गुंडाच्या भावाला, गुंड व्यक्तीच्या भावाला लायसन्स मिळायला पाहिजे बंदुकीचं, काय इंटरेस्ट आहे या लोकांना? फडणवीस यांनी मौन, फडणवीस अजून बोललेलं नाही एवढं चालू वादळ दोन दिवसापासून. मग हे हे सगळं काय कोणासाठी सुरू आहे? देवेंद्र फडणवीस यांना गोत्यात आणण्यासाठी हे सर्व सुरू आहे का? की एकनाथ शिंदेचा माणूस योगेश कदम एकनाथ शिंदेचे लाडके मंत्री आहेत की की शिंदे एकनाथ शिंदे गटाला अडचणीत आणण्यासाठी हे सर्व सुरू आहे?
वेगवेगळ्या चित्र, त्यामुळे हे सर्व रहस्य रहस्य वाढलं आहे. याच्या मुळाशी खोलवर हे पाहणं अरे तुम्हालाही असेल. कॉमेंट करा. नमस्कार.